अल्पवयीन मुलासोबत अश्लील आणि अभ्यासपूर्ण कृत्य केल्याप्रकरणी एका महिलेला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. अनेकांनी या महिलेचे केलेले कृत्य पाहून त्यानंतर पोलिसांना माहिती दिलेली आहे. यासंबंधी एक व्हिडिओ समोर आलेला आहे, ज्यामध्ये पोलीस महिलेला अटक करताना दिसत आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झा झाला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताच नेटकऱ्यांची सुद्धा संतापाची चांगलीच लाट उसळलेली आहे. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर मिळालेल्या माहितीनुसार स्विमिंग पूलमध्ये महिले अल्पवयीन मुलासोबत नको ते चाळे करतानाचा व्हिडिओ समोर आलेला आहे. हे प्रकरण अमेरिकेतील आहे. ओक्लाहोमा स्विमिंग पूलमध्ये अनेक दहा ते तेरा वयोगटातील मुले आंघोळ करत असताना या मुलांसोबत एक महिला देखील होती. या महिलेचे वय अठ्ठावीस असल्याने सांगत आहे की या महिलेवर अल्पवयीन मुलाशी गैरवर्तन आणि अश्लील कृत्य केल्याचा आरोप आहे. एवढेच नव्हे तर या मुलाने आरोप केला आहे की ती महिला त्याला तिचा प्रियकर बनण्यास सांगत होती, पण महिलेने अयोग्यरित्या स्पर्श करण्यास सुरुवात केली. मुलांनी पोलिसांना फोन करून महिलेविरुद्ध तक्रार केलेली आहे. ही महिला अनेक दिवसांपासून त्यांना अयोग्य पद्धतीने स्पर्श करत असल्याचे त्या मुलाने सांगितले आहे. शेवटी पोलीस येऊन महिलेला अटक केली आहे.